नाव ठेवण्यात काय अर्थ नाही, पण त्याचा पब्लिक संपर्क कमी होता सर, अजिबात नाही, ते कुणाच्या संपर्कातच नव्हते. आणि त्याच्यात दुर्दैवाने मंचर पोलीस स्टेशन मंचर शहरापासून बाहेर गेले असल्यामुळे थोडंसं नवीन PI असतील, नवीन पोलीस कॉन्स्टेबल असतील, यांचा गावचा नागरिकांचा संपर्क राहत नाही. कारण कसं होतं, तुमच्यात आमचा जेवढा संपर्क राहील तेवढं हे कमी होतील. मी माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांची भाषणं ऐकली बरं का राजा भाऊ, असं वाटत होतं का गणपती मंडळाचे कार्यकर्ते म्हणजे फार व्हायला गेलेले, असं प्रत्येकजण मार्गदर्शन करत होतं. असं काही नाही साहेब, मी छाती ठोकपणे सांगतो, मी पण एक गणपती मंडळाचा कार्यकर्ता आहे, मी या गावचा सरपंच होतो. आणि आता जे महिलांना अत्याचार होते, ह्या जर अत्याचारामध्ये तुम्हाला जर कुठल्या गणपती मंडळाचा कार्यकर्ता जर अख्ख्या राज्यात सापडला तर आम्हाला दाखवून द्या. कारण मंडळात फक्त काही बाकी गोष्टी शिकवतात असं काही नाही, चांगल्या गोष्टी सुद्धा शिकवतात. DK sir आहेत मंचरमध्ये, सर कुणी तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगितल्या नसतील, कसं काय असतं, अधिकारी असो किंवा नेता असो, त्याला खालची लोक जशी फिटिंग करतात तसं असतो, त्याच्या डोक्यात ते पाण्याचा व्ह्यू असतो. मंचरमध्ये कुठल्याही गुलालाचा वापर होत नव्हता, डीजेवर सुद्धा सर संपूर्ण बंदी होती. राज्यातलं हे पहिलं शहर असेल का जिथं संपूर्णपणे फ्लेक्स बंदी आहे. अशा अनेक गोष्टी असताना सुद्धा जाणीवपूर्वक हे करा ते करा, आम्ही गणपती बसवतो नाही, आम्हाला आमची जबाबदारी माहिती आहे. शिवसाहेबांना सुद्धा मी नम्र विनंती, साहेब तुम्ही आता मला एक कळलं नाही, मागच्या वर्षी तुम्ही एवढा खर्च केला, त्या खर्चाचा आउटपुट काय भेटला, किती गणेश मला वाटतं 150 फक्त गणपती आपल्या हद्दीत आले आणि बक्षीस किती होतं, 105, 110, 111, म्हणजे लोक फक्त बक्षिसापुरतंच करत होते. त्याच्यापेक्षा जे कळंबचे आपले सरपंच त्यांनी सांगितलं तर ते फक्त गणपती उत्सवापुरतं नसतात. ज्यावेळेस पाणी कमी होतं PI साहेब, पाणी कमी झाल्यानंतर काही मूर्त्या वरती येतात. म्हणजे कळंब नगरपंचायत ते ग्रामपंचायत तर मनापासून सहर्ष स्वागत आहे. पाणी कमी झाल्यानंतर ज्या मूर्त्या वरती येतात ते ग्रामपंचायत असेल किंवा स्थानिक सगळे लोक असतील, कोळी बांधव लावून पुन्हा त्या मूर्त्या पाण्यात टाकायचं काम, विसर्जित करण्याचं काम सुद्धा ते करतात. त्यामुळे शिवसाहेब आपणास विनंती आहे, त्यांचं थोडंसं तुम्ही मनावर घ्या. काय होतं, थोडा खर्च अलीकडं पलीकडं झाला तरी चालेल. आणि MSCBच्या साहेबांना नम्र विनंती आहे, साहेब जर तुम्ही यावेळेस आरतीच्या वेळेस जर लाईट दिली तर आमची पुढची दुसऱ्या दिवशीची आरती ही तुमच्या ऑफिस पुढे असेल, हे तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एवढं सांगा, कारण आम्हाला मागच्या वर्षीचा अनुभव आहे, वारंवार आरतीचा टाइम झाला का आपली हे होतच राहते. आणि मला आशा आहे का गणेशोत्सव साजरा करताना PI साहेब काही गोष्टींच्या मर्यादा सुद्धा शिथिल करतील, कारण गणपती उत्सव साजरा करताना थोडंफार अलीकडं पलीकडं होत असतं. थोडं साहेब तुम्ही पण आम्हाला सांभाळून घ्या. आणि साहेब एक आमची मनसरकरांची एक मागणी होती DK sir, अनेक दिवसापासून आम्ही SP साहेबांना पण पत्र दिलं होतं का मंचर ग्रामपंचायतच्या अंडर, नगरपंचायतच्या अंडर एखादी पोलीस चौकी चालू करण्यात यावी. जर समजा पोलीस चौकी चालू करताना तुम्हाला जर कुठल्या वरिष्ठांच्या परवानग्या लागत असतील तर पोलीस मदत केंद्राच्या नावाखाली तुम्ही एखादी, आपल्याकडे कंटेनर सुद्धा सर उपलब्ध आहे, नगरपंचायत जागा द्यायला तयार आहे. तेवढी गोष्ट जर आपण केली, कारण जो ज्या ठिकाणी आम्ही ती जागा सुचवली होती तो कॉलेज सुटण्याचा, शाळा सुटण्याचा मार्ग आहे, त्यामुळे कुठल्याही माता भगिनीची छेडछाड होणार नाही. आणि रात्री अपरात्री कुठला जर प्रसंग घडला तर 2-2.5 वाजता तिकडे येण्यापेक्षा इथं इथं मदत मागणं आम्हाला सोयीस्कर आहे. मला आशा आहे की आपण या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्याल. जास्त काही बोलत नाही.